महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईसाठी अत्यंत महत्त्वाची. वेतनवाढीबाबत संप सुरूच राहणार, आशा सेविका आणि गटप्रवर्तकाची ठाम भूमिका. काय आहे बातमी, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. वेतनवाढ तसेच प्रलंबित मागण्यासाठी राज्य सरकारने लक्ष वेधण्यासाठी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात शुक्रवारी राज्यभरातून आलेल्या आशा सेविका आणि गटप्रवर्तकांच्या शिष्टमंडळाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन चर्चा केली. यामध्ये केवळ आश्वासन मिळाल्याने आशा सेविका आणि गटप्रवर्तकांनी संप सुरूच ठेवण्याची भूमिका घेत जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत ठाणे शहर सोडायचे नाही असा निर्णय घेतला आहे. राज्यातील गटप्रवर्तकांना दहा हजार रुपये, आशा सेविकांना सात हजार रुपये मानधन, त्याचबरोबर दोन हजार रुपये दिवाळी भाऊबीज भेट देण्याचे राज्य सरकारने जाहीर केले होते. यासंबंधित आदेश विनाविलंब काढण्यात येईल असे आश्वासनही सरकारने दिले होते. परंतु तीन महिन्याच्या कालावधी लोटून मानधनवाढीचा शासकीय आदेश काढण्यात आलेला नाही. यामुळे राज्यातील आशा सेविका आणि गटप्रवर्तकांनी बारा जानेवारीपासून बेमुदत संप पुकारला आहे. या संपाला तीन आठवडे होऊनही राज्य सरकारने आशा सेविका आणि गटप्रवर्तक कर्मचाऱ्यांच्या संपाची दखल घेतली नाही. यामुळे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आशा सेविका आणि गटप्रवर्तकांनी शहापूर ते ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय अशी पदयात्रा काढण्याचा निर्णय घेतला. या यात्रेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना वाढदिवसानिमित्त पुष्पगुच्छ देऊन त्यांचे अभिष्टचिंतन करत त्याचबरोबर विविध समस्यांचे गाऱ्हाणे मांडण्याचा निर्णय त्यांनी घेतला. यानुसार शुक्रवारी ही पदयात्रा ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात आली. यामध्ये राज्यातील विविध भागातील आशा सेविकाही सामील झाल्या. आशा सेविका आणि गटप्रवर्तकांच्या शिष्टमंडळाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन चर्चा केली. यामध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा करण्यात येईल असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. केवळ आश्वासन मिळाल्याने संप सुरूच ठेवण्याची भूमिका घेऊन जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत ठाणे शहर सोडायचे नाही असा निर्णय घेण्यात आला, अशी माहिती महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे संघटक सचिव राजेश सिंह यांनी दिली.